नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौप्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शारदीय नवरात्रीचा सहावा दिवस. आजच्या दिवशी दुर्गा मातेची कात्यायनी या रूपामध्ये सर्वत्र पूजा केली जाते. आजचा शुभ रंग आहे राखाडी. या राखाडी रंगावर आधारित मी माझ्या आठोळी आपल्यासमोर सादर करते. महर्षी कात्यायन तपश्चर्या मनोभावे फळास आली. महर्षी कात्यायन तपश्चर्या मनोभावे फळास आली. महिषासुर वध करण्या कात्यायनी जन्मास आली. महिषासुर वध करण्या कात्यायनी जन्मास आली. राखाडी रंग लेऊणी माता स्थैर्य संतुलन सांगते. राखाडी रंग लेऊणी माता स्थैर्य संतुलन सांगते. बुद्धिचातुर्य आणि साधेपणाचे परिपक्वतेचे भाव मांडते. बुद्धिचातुर्य आणि साधेपणाचे परिपक्वतेचे भाव मांडते. परिपक्वतेचे भाव मांडते. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास आपण नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करावे, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.